नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आला आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, सोलापूर या सर्व ठिकाणी कांदा बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात पिंपळगाव बसवंत या ठिकाणी 2590 2600 रुपये सरासरी बाजारभाव मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाची मार्केट आहे, लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत असेल, नाशिक असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, मुंबई असेल, कोल्हापूर असेल, नागपूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा बाजारभाव आज आपण जाणून घेऊया. कांदा बाजारभाव गेल्या काही दिवसापासून जो कमी झाला होता, आता नाफेड आणि NCCFच्या खरेदीमुळे कांदा बाजारभाव सावरायला सुरुवात झाली आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया कांदा बाजारभावाविषयी. महाराष्ट्रात कांदा बाजारभाव सध्या 20 ते 25 रुपये सरासरी ॲव्हरेज सगळीकडे आहे. कांदा बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपण बघा, रोजच्या रोज कांद्याचे लेटेस्ट MarketUpdate आपल्यासाठी घेऊन येत असतो. सर्वाधिक बाजारभाव आणि जिथं सर्वात जास्त आवक आहे त्या महत्त्वाच्या बाजारपेठेतील सविस्तर चर्चा आपण करत असतो. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, 24,000 क्विंटल एवढी आवक आली आहे. 600 ते 2590 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये आहे. सरासरी दर 6 ते 25 रुपये पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटमध्ये आहे. मुंबई 8,790 क्विंटल एवढी आवक आली आहे. सरासरी बाजारभाव जो आहे 800 ते 2150 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई शहरामध्ये. सरासरी दर 8 ते 21.5 रुपये मुंबई शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, अहिल्यानगर मार्केटमध्ये संगमनेर मार्केट कांद्यासाठी टॉप मार्केट आहे. 4,878 क्विंटल या ठिकाणी आवक आले आहे. 800 ते 2230 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर कांदा मार्केटमध्ये आहे. सरासरी दर इथे 2200, 2300, 2100पर्यंत गेल्याचं दिसत आहे. यानंतर पुढील मार्केट सांगली मार्केट, 3000 क्विंटल आवक आले. 700 ते 2100 रुपये क्विंटलचा बाजारभाव सांगली या शहरामध्ये आहे. सरासरी दर 800, 900 ते 2000पर्यंत बाजारभाव. पुणे 7227, 1000 ते 2130 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पुण्याचा बाजारभाव आहे. सरासरी दर 1900, 1800, 1700 रुपयेपर्यंत आहे. महाराष्ट्रात महत्त्वाच्या मार्केटमध्ये 20 ते 25 रुपयापर्यंत चांगला उच्च प्रतीचा कांदा आपल्याला जाताना दिसत आहे. कोल्हापूर 2000, अकोला 1800, चंद्रपूर 2000, मुंबई 1900, खेड चाकण 1800, शिरूर 2300 रुपये, सातारा 2000 रुपये, कराड 1800 रुपये, धाराशिव 1800 रुपये, चंद्रपूर गंजवड 2000 रुपये, नागपूर 1800, पाथर्डी 1900, हिंगणा 2000, अमरावती 2200, सांगली 2100, पुणे 1900, पुणे खडकी 1500, पुणे पिंपरी 1800, चाळीसगाव 1475, कर्जत 1600 रुपये, मंगळवेढा 1800, बारामती जवळची 1900, नागपूर 1600, येवला 1652, येवला आंदरसूल 1400, मालेगाव 1700, संगमनेर 2200 2300 रुपये, मनमाड 1700 रुपये प्रति क्विंटल, मनमाड 1700, पिंपळगाव बसवंत 2600 रुपये, सायखेडा उपबाजार समिती 1600 रुपये, पारनेर 2100 रुपये, साक्री 1770, दिंडोरी 2291 रुपये प्रति क्विंटल. पारनेरमध्ये सुद्धा 7000 क्विंटलची आवक आलेली आहे. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टॉप बाजारभाव. आपल्या परिसरातील लेटेस्ट कांदा मार्केट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो.